पण मॅनेज खरं तर मी नाही करत. हे <laughs> हे सगळे आहेत इथे. हे नाटकातून मला मॅनेज करतात, तिथे सीरियलमध्ये मॅनेज करतात. माझं काही क्रेडिट नाही त्यात. आता इंटर कॉलेजिएट एकांकिका जर पाहिलं असेल तर मॉबमध्ये 40-50 जण असतात. सो मी पहिल्या एकांकिकेला बोलवलेलं तसं. आई म्हणाली, "होतास कुठे तू?" म्हणजे एवढं असं असतं. पण नंतर-नंतर चांगले रोल्स मिळाले जरा. खूप इंटरेस्टिंग आहे म्हणजे ते कॅरेक्टर, त्याच्यामध्ये एवढी थिन लाईन आहे, की ते कॅरेक्टर थोडंसं काहीतरी त्याला झालंय, काहीतरी हुकलंय त्याचं, तो नॉर्मल नाही आहे. पण ते अगदीच वेडंही वाटायला नको, की आता ह्याला हॉस्पिटलमध्येच आपण ॲडमिट करावं असं की करावं की काय, असंही वाटायला नको.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. nakalat sare ghadale हे नवं नाटक तुमच्या भेटीला येत आहे आणि या नाटकात Prashant Keni काम करणार आहे आणि एक छान भूमिका आहे, भाच्याची भूमिका आहे, पण एक वेगळीच शेड आहे. भूमिकेविषयी काय सांगशील?
खूप कठीण आहे खरं तर. कारण एकतर आधी बऱ्याच जणांनी म्हणजे खूप मोठ्या कलाकारांनी ती केली आहे. त्यामुळे थोडंसं प्रेशर आहे, की आपल्याला जमेल की नाही जमेल, ते एक प्रेशर आहे. आणि भूमिकेविषयी सांगायचं म्हटलं तर ना, खूप इंटरेस्टिंग आहे म्हणजे ते कॅरेक्टर, त्याच्यामध्ये एवढी थिन लाईन आहे, की ते कॅरेक्टर थोडंसं काहीतरी त्याला झालं आहे, काहीतरी हुकलं आहे त्याचं, तो नॉर्मल नाही आहे. पण ते अगदीच वेडंही वाटायला नको, की आता ह्याला हॉस्पिटलमध्येच आपण ॲडमिट करावं असं की करावं की काय, असंही वाटायला नको. तर ती ती लाईन पाळणं खूपच कठीण आहे. पण दिग्दर्शक आणि सहकलाकार त्यांच्यासोबत राहून ते बऱ्याच गोष्टी सांगतात. कुठे जास्त होत असेल तिथे कमी करायचं आहे, कुठे कमी आहे तिथे जास्त करायचं आहे. सो अशा बऱ्याच डिस्कशन्समधनं ते आता हळूहळू हळूहळू येत आहे. येस.
स्वप्नांच्या मागे धावणारा हा एक व्यक्ती आहे, तो मुलगा आहे. हे जेव्हा करतोस, म्हणजे स्वप्न म्हणजे तेच आहे की त्याला ॲक्टिंगमध्ये जायचं आहे, नाटक क्षेत्रात त्याला पुढे यायचं आहे. हे जेव्हा पात्र करतोस तेव्हा स्वतःला किती रिलेट करतोस?
सी, आता मीही एकांकिका वगैरे करायचो आधी, अजूनही करतो आम्ही कधी-कधी. आता ही पहिली संधी आहे माझी. याआधी कसं व्हायचं म्हणजे जेव्हा मी अगदीच कॉलेजचं पहिलं वर्ष वगैरे होतं तेव्हा ना घरच्यांचा तेवढा सपोर्ट नव्हता. होता, पण असं त्यांचा नकार नव्हता. जेवढं ह्या नाटकामध्ये जेवढा अपोज आहे तेवढा नव्हता. आणि तो प्रत्येकाचा म्हणजे जे कोणी आत्ता इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन्स करतायत त्या प्रत्येकाने ते पाहिलं आहे. थोडंसं घरून काहीतरी होतं, पण हे थोडं मेजर आहे आणि हे नाटक थोडंसं जुनं आहे. त्यामुळे 20-24 वर्षांपूर्वी गोष्टी थोड्याशा वेगळ्या होत्या, आत्ता गोष्टी खूप वेगळ्या आहेत. सो चांगली गोष्ट अशी आहे की डिरेक्टर असो, रायटर असो, त्यांनी ती गोष्ट व्यवस्थित मार्क केली आहे की आत्ता ह्याच्यात बदल हवेत. त्यामुळे जिथे जास्त होत होतं, जसं तुम्ही म्हणालात की आता विरोध, आता खरं बघायचं तर बरेच जण उलट सपोर्टही करतात.
लहान वयातच इनफॅक्ट. सो याही गोष्टी आहेत. पण अगेन काही जणांना तेवढाच अपोज असतो सुद्धा. तर मला असं वाटतं की त्या सगळ्या व्यवस्थित संतुलन पाळलंय आणि मी रिलेट तेवढं नाही करत, कारण तेवढा माझ्या घरून नाही झाला अपोज. थोडीशी कामं मिळाली मध्ये-मध्ये कुठेतरी TV सीरियल्समध्ये वगैरे, त्यामुळे तेवढा अपोज नाही झाला. पण येस, अशी बरीच जणं मी बघितली आहेत, मी अजूनही पाहतोय, ज्यांना घरून तेवढा अपोज आहे. त्यामुळे मला नाही, पण बाकी माझे काही मित्र आहेत, त्यांना मी नक्कीच रिलेट करू शकतो, जे अजून जॉब करतायत.
ओके.
म्हणजे ते बरेच टॅलेंटेड आहेत, केपेबल आहेत हे सगळं करण्यासाठी, बट स्टील ते जॉब करतायत. त्यामुळे मला ते करताना मला त्यांचीच आठवण येते, की ते नाही करू शकत आहेत.
आणि त्यांचंच एक कुठेतरी जजमेंट घेत असशील किंवा त्यांचे विचार तुझ्यात आणत असशील की त्यांना नाही करता आलं, ती जी भूमिका असेल.
राईट. राईट.
पण जेव्हा नाट्यक्षेत्रात आलास तेव्हा आई-बाबांनी कधी कौतुक केलं आणि तेव्हा तुला वाटलं की येस, आई-बाबांचं मी सपोर्ट मिळवलाय?
ते यायचे एकांकिका बघायला, तेव्हा त्यांना आवडायचं काम. नशिबाने मला थोडंसं चांगले कॅरेक्टर्स असलेली कामं मिळाली. म्हणजे बरेच जण आहेत ज्यांना आता इंटर कॉलेजिएट एकांकिका जर पाहिलं असेल तर मॉबमध्ये 40-50 जण असतात. सो मी पहिल्या एकांकिकेला बोलवलेलं तसं. आई म्हणाली, "होतास कुठे तू?" म्हणजे एवढं असं असतं. पण नंतर-नंतर चांगले रोल्स मिळाले जरा. त्यामुळे थोडंसं सपोर्ट मिळाला. आणि नंतर हळूहळू ना मला काही सिरियल्समध्ये वगैरे काम करण्याची संधी मिळाली. आणि मग काय होतं, नातेवाईक अपोज करतात आधी आणि मग जेव्हा आपण दिसतो तेव्हा, "अरे, तो तुमच्या मुलाला पाहिलं." सो हे आई-बाबांसाठी खूप असतं. त्यांना तेच हवं असतं, की त्यांनाही आपलं चांगलं बघायचंच असतं आणि एक नातेवाईकांची वेगळी दृष्टी असते, त्यांनाही आपलं चांगलं बघायचं असतं. सो तेही मग सपोर्ट करायला लागतात. हळूहळू जर तुम्हाला यश मिळत गेलं त्यामध्ये, तर नातेवाईक, आई-बाबा सगळेच सपोर्ट करतात हळूहळू.
तर आता मालिकेत काम करतोयस आणि एकीकडे नाटक saatvya mulichi saatvi mulgi या मालिकेतून प्रेक्षक तुला भरभरून प्रेम देत आहेत आणि आत्ता नाटक, हे दोन्ही कसं सांभाळतोयस, कसं ॲडजस्ट करतोयस?
यामध्ये खरं तर क्रेडिट हे प्रोडक्शनचं आहे आमच्या. आयरिस प्रोडक्शन, त्यांनी खूप मदत केली. तसं नाईट शिफ्ट कधी करून, तर कधी अगदी मॉर्निंग शिफ्ट लावतात आणि त्याप्रमाणे ते मॅनेज करतात. अर्थात त्याचा स्टोरीवर काही परिणाम होऊ देत नाहीत. पण मॅनेज खरं तर मी नाही करत. हे <laughs> सगळे आहेत इथे. हे नाटकातून मला मॅनेज करतात, तिथे सिरियलमध्ये मॅनेज करतात. माझं काही क्रेडिट नाही त्यात.
पण तरीही तुझी तारेवरची कसरत आहे. इकडेही तुला भूमिका नीट चोख पार पाडायची आणि इकडेही. तर आनंद सरांसोबत काम करतायत किंवा विजय केंकरे सरांसोबत काम करतोयस, त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे? म्हणजे आनंद सर हे खेळीमेळीचं वातावरण असलेलं एक व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याबद्दल काय सांगशील?
आनंद सरांसोबत तुम्ही त्यांच्या बाजूला बसलाय आणि तुम्ही असं 3-4 सेकंदांनी हसला नाहीत, तर म्हणजे तुम्ही आनंद सरांच्या बाजूला नाही आहात.
कधीही, काहीही, कुठलीही सिच्युएशन, म्हणजे अर्थात कामाच्या वेळी ते काम करतात, पण जेव्हा आपण सहज म्हणून गप्पा मारायला बसलेलो असू, तेव्हा ते प्रत्येक 3-4 सेकंदानंतर त्यांचा एक पंच असतो आणि त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे. म्हणजे हा झाला गमतीचा भाग. पण कॅरेक्टर जे ते प्ले करतात, म्हणजे मी आत्ताही मागे म्हटलं, की मी आत्ता जो रोल करतो ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये ना बरेच ग्राफ आहेत. ती इंटेन्सिटी आहे, रागावणं आहे, ओरडणं आहे, नाखुशी दर्शवणं आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, ज्या खरं तर इंटर कॉलेजिएटमध्ये बरीचशी मुलं आहेत आणि ते करतात. म्हणजे 50तली 49 जणं, मी म्हणतो 50 जणं मी जे करतो ते करू शकतात. पण आनंद सर किंवा श्वेता मॅम जे ज्या प्रकारचं कॅरेक्टर करतात, ते एवढं कठीण आहे. म्हणजे ज्या सीनमध्ये भांडण नाही आहे, आरडाओरड नाही आहे, काही फेकाफेक नाही आहे, फक्त तिथे दोघंजणं बोलतात आणि तरीही खिळवून ठेवणं प्रेक्षकांना, हे मला जास्त कठीण वाटतं. म्हणजे मी विंगेतून बघत असतो, की अरे असे सीन माझ्या नशिबी आले असते, माझ्या वाट्याला आले असते तर माझं काय झालं असतं, मी करू शकलो असतो का? सो एवढं डिटेलिंग करतात ते त्या डायलॉग्समध्ये म्हणा, कारण अर्ध्या तासानंतर असंही दोन माणसांच्या कन्व्हर्सेशनला आपण कंटाळू शकतो, पण त्यांना बघताना तसं नाही वाटत. सो ते सांगतातच, प्लस त्यांच्याकडे बघून शिकायला जास्त मिळतं.
बरं, नाटक आत्ता मी रिहर्सल बघितली, छान सुरू आहे रिहर्सल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना हेच सांगेन की तुम्ही या, खूप जणांनी या, खूप गर्दी करा, तुमच्या नातेवाईकांना सांगा, कोणता वीकेंड असेल, कधीही शो असेल, दोनदा बघा नाटक, प्लीज बघा, कारण नाटक बघणं तुम्ही महत्त्वाचं आहे. चांगलं नाटक आहे, खूप चांगली स्क्रिप्ट आहे. म्हणजे जेव्हा मी ती स्क्रिप्ट वाचली तेव्हा मी खरंच सांगतो, मला आत्ताही बऱ्याच गोष्टी रिलेट झाल्या. आणि रायटिंग म्हणजे एवढं कमाल रायटिंग आहे, कुठलंही पारडं जड होऊ न देता, कुणाचं पारडं हलकं राहतंय असं नाही. जो न्याय द्यायचा आहे तो पूर्णपणे दिलेला आहे. आणि त्यातही आनंद सरांसारखे कलाकार, श्वेता मॅमसारखे कलाकार, तनिषा आहे आमच्यासोबत, जी की माझ्यासारखीच नवीन आहे, तिचंही व्यावसायिक नाटक पहिलंच आहे. सो आम्ही प्रयत्न करतोय दोघं आणि ते एवढं खूप अप्रतिम काम करतात. सो प्लीज ते बघायला या, नक्की या.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.